खोपोली शहर स्वच्छ व सुंदर शहर म्हणून ओळखले जाईल, महेंद्र थोरवे. घंटागाड्या वेळेवर न पोहोचल्यास ठेकेदाराला पॅनल्टी लावणार, मुख्याधिकारी पंकज पाटील. खोपोली गेल्या अनेक वर्ष शहरातील नादुरुस्त घंटागाड्या शहरात पोहोचत नसल्यामुळे नागरिक भररस्त्यावर इतरत्र कचरा फेकत असल्याने शहरात सर्वत्र दुर्गंधी पसरली होती. याबाबत नागरिकांच्या तक्रारी सुद्धा येत असल्याचे मुख्याधिकारी पंकज पाटील यांनी मला सांगताच नागरिकांच्या समस्यांना प्राधान्य देत 3 कोटींचा निधी उपलब्ध करून देत खोपोली शहर स्वच्छ व सुंदर ठेवण्याच्या दृष्टिकोनातून हायजेट प्रोसेसिंगच्या 2 गाड्या व 16 कचरा संकलन करणाऱ्या घंटागाड्या अशा एकूण 18 गाड्या उपलब्ध करून दिल्याने यापुढे खोपोली शहराची स्वच्छ खोपोली व सुंदर खोपोली अशी ओळख होणार असल्याचे आमदार महेंद्र थोरवे यांनी शहरातील घनकचरा वाहतूक व प्रक्रियेच्या लोकार्पण सोहळ्याप्रसंगी बोलत होते. पुढे म्हणाले की आगामी काळात शहरातील स्वच्छतेच्या प्रकल्पासाठी 10 कोटींचा निधी लवकरच उपलब्ध करून देऊ. हायजेट प्रोसेसिंगच्या 2 गाड्या व कचरा संकलन करणाऱ्या 16 अशा एकूण 18 गाड्यांचे दिनांक 15 सप्टेंबर रोजी शहरातील डॉक्टर बाबासाहेब स्मारकाजवळील प्रांगणात घनकचरा संकलन, वाहतूक व प्रोसेसिंग करणे या कामाचे उद्घाटन आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते करण्यात आले. ठेकेदार VDK service private लिमिटेडने स्वच्छतेच्या संदर्भात हलगर्जीपणा करण्यात आला व याबाबत नागरिकांकडून तक्रार प्राप्त झाल्यास संबंधित ठेकेदारावर पॅनल्टी स्वरूपाची कारवाई केली जाईल असे खोनपाचे प्रशासक मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील यांनी यावेळी सांगितले. या कार्यक्रमाला शिवसेना नेते पंकज पाटील, माजी उपनगराध्यक्ष मोहन औसरमल, राजू गायकवाड, शिवसेनेचे शहर प्रमुख संदीप पाटील, शिव उद्योग व सहकार सेनेचे शहर प्रमुख हरीश काळे, माजी नगरसेवक संतोष मालकर, भाजपचे हेमंत नांदे, राहुल गायकवाड, प्रसाद वाडकर, नितीन पवार, अनिल मेंढे, शेखर जांभळे, पंकज रुपवते, विवेक पाटील, विवेक आंग्रे, सोनू शेलार, दिनेश थोरवे, मोहसिन शेख, तात्या रिठे, सचिन गुरसळ, रॉबिन सॅम्युअल, प्रिया जाधव, माधवी रिठे, जिनी सॅम्युअल, इशाका शेलार, शिवसेना पदाधिकारी, खोनपाचे अधिकारी, कर्मचारी यांच्यासह मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते.
आणि घंटागाडी वेळेवर न आल्यामुळे रस्त्यावर इतरत्र कचरा फेकण्याची समस्या आहे मोठ्या प्रमाणात सुरू झाल्या होत्या.
परंतु नगर परिषदेची आर्थिक परिस्थिती पाहता नवीन घंटागाडा घेणे सुद्धा शक्य नव्हतं. आमदार साहेबांच्या कानावर ही गोष्ट टाकली आणि आमदार साहेबांनी सुद्धा विशेष प्रयत्न केले. आणि एक आवर्जून सांगतो की महाराष्ट्रामध्ये नगरविकास विभागामध्ये विविध नगरपालिकांना विविध निधी मिळतो, रस्त्यांसाठी मिळतो, पाण्याच्या योजनेसाठी मिळतो, गटारींसाठी मिळतो, सभागृहांसाठी मिळतो, पण घनकचरा व्यवस्थापनासाठी निवडक नगरपालिका आहेत की ज्यांना विशेष निधी दिलाय आणि तो निधी माननीय आमदार साहेब यांनी आणला, त्याबद्दल त्यांचं मानाल तितके आभार कमी आहे. आणि याच निमित्ताने पुढची विनंती पण करतो सर, आपल्याला पहिला 3 कोटीचा हप्ता आलेला आहे, परंतु पुढचा पण निधी आणणं आवश्यक आहे. तसेच ठोक अनुदान सुद्धा जास्त प्रमाणात मिळालं तर लोकप्रतिनिधींच्या वेगवेगळ्या कामांना तोंड देताना खरंच नाकीनऊ येत आहे आणि नगर परिषदेमध्ये जे आर्थिक उत्पन्न आहे तेवढं त्या प्रमाणात वाढलेलं नाही. आणि नागरिकांना सांगतो की आता आपण सगळं पाहतो की 16 घंटागाड्या आलेल्या आहेत, जेट क्लिनिंगचं, टॉयलेट क्लिनिंगचं आलेलं आहे आणि आपण जे कंडिशन्स टाकल्या, ठेकेदार सुद्धा रेप्युटेड आहे आणि सर्व कंडिशन्स अशा आहेत, घंटागाडी वेळेवर आली नाही, तक्रार झाली की त्याच्यावर पेनल्टीची प्रोव्हिजन आपण केलेली आहे. त्याच्यामुळे कुठं आली नाही तर निश्चित पत्रकार असतील, नागरिक असतील तर आपण आवर्जून तक्रार करावी, जेणेकरून आम्हाला त्याची नोंद घेऊन त्याच्यावरती कंट्रोल चांगला ठेवता येईल. तसेच सर्व घंटागाड्यांच्या वेळा वगैरे ज्या आहेत, तिथले सुपरवायझर हे सगळं आम्ही तुम्हाला व्हॉट्सअपच्या माध्यमातून, वर्तमानपत्राच्या माध्यमातून कळवूच.
माझं खोपोली शहर हे स्वच्छ राहावं या दृष्टीने हा प्रयत्न सगळ्या नागरिकांची ही सातत्याने मागणी या संदर्भात होतीच, परंतु ज्या डेव्हलपमेंट आपण खोपोली शहरामध्ये आणत आहोत किंवा ज्या डेव्हलपमेंट आपल्याला भविष्यामध्ये करायच्या आहेत, मग पर्यटन असेल, या पर्यटनाच्या माध्यमातून सुद्धा जे शहर स्वच्छ असेल त्या ठिकाणी डेव्हलपमेंट होत असते. आणि म्हणून माझं कर्जत असेल, खोपोली असेल, मतदारसंघातील असणारी जी शहरे आहेत ही स्वच्छ राहावी. खोपोली शहर हे सर्वात मोठं शहर आहे आणि म्हणून हे शहर स्वच्छ राहिलं तर आपल्याला चांगल्या प्रकारची डेव्हलपमेंट सुद्धा भविष्यामध्ये अजून चांगल्या पद्धतीने आपल्या खोपोली शहरामध्ये आणता येईल. चांगले उद्योजक व्यावसायिक आपल्याला या ठिकाणी आणता येतील. आणि या संदर्भात शहर स्वच्छ असलं पाहिजे, आजूबाजूचा परिसर, रस्ते स्वच्छ असले पाहिजेत, मग नागरिकांना त्या ठिकाणी वावरण्यासाठी खुला वेळ आपल्याला त्या ठिकाणी मिळत असतो किंवा नागरिक त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी फिरू शकतात. अशा पद्धतीचं वातावरण खोपोली शहरामध्ये असलं पाहिजे. आणि आपल्याला आतापर्यंत आपल्याला कल्पना आहे की स्वच्छतेमुळे किती फायदे आपल्या साऱ्यांना या ठिकाणी आहेत आणि म्हणून घनकचरा संदर्भात जनजागृती हे संपूर्ण राज्य शासनाच्या माध्यमातून सातत्याने सुरू आहे. या घनकचऱ्याच्या माध्यमातून अनेक आजार त्या ठिकाणी येत असतात. पावसाळ्यामध्ये आपण पाहत असतो, डेंग्यू असेल, मलेरिया असेल, यासारखे भयानक असे आजार या कचऱ्याच्या समस्यामुळे या ठिकाणी उद्भवत असतात. आणि या सगळ्या गोष्टीवर जर आपल्याला भविष्यामध्ये मात करायची असेल तर आपलं शहर हे स्वच्छ राहिलं पाहिजे. स्वच्छ शहर सुंदर शहर म्हणून ही संकल्पना राज्य शासनाने जी राबवली गेलेली आहे, या संकल्पनेतून आपण सुद्धा आपलं खोपोली शहर स्वच्छ ठेवण्याच्या दृष्टिकोनातून आजपासूनच आपण या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. या संदर्भात सातत्याने आम्ही पाठपुरावा करत होतो की आपल्याला खोपोली शहरासाठी स्वच्छतेसंदर्भात पंकज पाटील आमचे असतील, सातत्याने आम्ही प्रयत्न करत होतो की ही समस्या मोठी आपल्याला या ठिकाणी खोपोली शहरामध्ये भेडसावत आहे. जागोजागी आपण पाहताय की खोपोली शहराचा वाढता विस्तार जर आपण लक्षात घेतला, वाढतं शहरीकरण जर आपण लक्षात घेतलं तर आपल्याला जागोजागी कचऱ्याची समस्या या ठिकाणी जाणवत होती, गटारांची समस्या आहे, स्वच्छ गटार त्या ठिकाणी होत होती आणि हेच सगळं काम आपल्याला व्हीडीकेच्या माध्यमातून या ठिकाणी करायचं आहे. आणि आमचं खोपोली शहर हे स्वच्छ करण्याचं काम गायकवाड साहेब तुम्ही सातत्याने या ठिकाणी एकही समस्या, एकही तक्रार यापुढे येता कामा नये याची आपण खबरदारी त्या ठिकाणी घ्यावी. आणि माझं खोपोली शहर हे स्वच्छ करण्यासंदर्भात आज 3 कोटी रुपयाचा निधी शिवसाहेब आपण दिलेला आहे, पण भविष्यामध्ये जरी 10 कोटी रुपये जरी या ठिकाणी स्वच्छतेसाठी लागले तरी आपण घनकचरा संदर्भात आपण निधी आपण राज्य शासनाकडून उपलब्ध करून देऊ. ठोस निधी सुद्धा आपल्याला जास्तीत जास्त कसा घेता येईल या संदर्भात सुद्धा या 15 दिवसामध्ये आपण सातत्याने प्रयत्न त्या ठिकाणी करत आहोत. तो सुद्धा जास्तीत जास्त निधी आपल्याला खोपोली शहरासाठी आणण्याचा आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न या ठिकाणी करणार आहोत. परंतु आपण सुज्ञ नागरिक आहात, पत्रकार बंधू माझे या ठिकाणी उपस्थित आहेत की हे खऱ्या अर्थाने अतिशय उल्लेखनीय काम आहे. आतापर्यंत जे विकासाला चालना देण्याचं काम या 5 वर्षाच्या कालखंडामध्ये खोपोली शहराच्या माध्यमातून या ठिकाणी मी केलेलं आहे, परंतु त्यामध्ये या सर्वात उल्लेखनीय काम कोणतं असेल तर घनकचरा संकलन करणं किंवा त्याचा प्रोसेसिंग करणं ही फार मोठी गरज होती आणि हे काम आपण या ठिकाणी आज खऱ्या अर्थाने या ठिकाणी केलेलं आहे. या कामातून सगळ्या सर्वसामान्य जनतेला सुखावणारं हे काम आहे आणि याच माध्यमातून माझं शहर सुंदर शहर ही संकल्पना घेऊन आपण सारेजण खोपोली शहरामध्ये वास्तव्यात असणारे माझे सगळे नागरिक असतील, सगळे लोकप्रतिनिधी असतील, माझे सगळे नगरसेवक असतील, आपण आपल्या वॉर्डामध्ये असणारे जे स्वच्छतेचा जो प्रश्न आहे आपण ह्या ठेकेदारांच्या माध्यमातून आपण स्वतः लोकप्रतिनिधी म्हणून त्या त्या भागामध्ये जी समस्या आहे, स्वच्छता आपला वॉर्ड असेल तो कसा स्वच्छ राहिला पाहिजे, नागरिकांना कसं यामधून जो त्रास होणार नाही या संदर्भात सुद्धा माझ्या सगळ्या सहकाऱ्यांनी आपण सातत्याने आता यापुढे प्रयत्न करावा आणि आपण ठेकेदारांना बरोबर घेऊन त्यांना विश्वासात घेऊन त्यांना सहकार्याची भूमिका सुद्धा आपली सगळ्या लोकप्रतिनिधींची, सगळ्या कार्यकर्त्यांची या माध्यमातून असली पाहिजे. तर तेव्हाच खऱ्या अर्थाने आपलं खोपोली शहर हे सुंदर शहर, स्वच्छ शहर हे आपल्याला या माध्यमातून करता येईल. आणि म्हणून आज हा सुंदर असा हा कार्यक्रम या ठिकाणी आज पार पडलेला आहे, याचं लोकार्पण या ठिकाणी झालेलं आहे. आजपासून या सगळ्या गाड्या ज्या आहेत स्वच्छतेसाठी या सगळ्या आपल्या सेवेसाठी आजपासून तयार झालेल्या आहे. आजपासून खऱ्या अर्थाने आपल्याला महिनाभरातच याचा रिझल्ट गायकवाड साहेब आपल्या संपूर्ण खोपोली शहराला आपल्याला देता येईल की खोपोली शहरामध्ये जी